विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात. राज्यातील प्रमुख मुद्द्यांभोवतीचं राजकारण आता तीव्र होत आहे. मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आहे. मराठा नेते मनोज जरांगे हे मराठा आरक्षणाचा चेहरा बनलाय. अकरा महिन्यांपासून आंदोलन, उपोषण आणि यात्रांचं त्यांचं चक्र सुरू आहे. अशातच काही सरकारी नोकर भरत्या देखील पार पडल्यात. यात मराठा समाजाचं मोठं नुकसान झाल्याचं दिसतंय. समोर आलेली आकडेवारी तर मराठा युवकांची अस्वस्थता वाढवणारी आहे. नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठा समाजाला ईडब्ल्यू एस मधून आरक्षण देण्यात आलं आहे. आर्थिकदृष्ट्या मागास घटकांसाठी ईडब्ल्यू एस आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. मराठा समाजाला याचा मोठा फायदा यातून होईल अशी अपेक्षा होती. गेल्या अनेक नोकर भरत्यांमध्ये ही गोष्ट दिसून आली आहे. जरांगेंच्या आंदोलनानंतर मराठा समाजाच्या ओबीसी प्रवर्गातून समावेशाची मागणी वाढली. याला पर्याय म्हणून स्वतंत्र आरक्षण दिले. या आरक्षणामुळे मराठा युवकांचा कट ऑफ वाढला. हजारो युवक नोकर भरत्यांपासून वंचित राहिल्याचं चित्र निर्माण झालंय. मनोज जरांगे हे मराठा आरक्षण लढ्याचा चेहरा बनलाय. त्यांनी सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून हे आंदोलन हाती घेतलं. मराठा समाजातून जरांगेंना चांगला प्रतिसाद मिळतोय. मराठा समाजाच्या आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर सरकारने एस सी बी सी नावाने म्हणजेच विशेष आर्थिक मागास प्रवर्ग स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला दिलं. एकाच वेळी दोन आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. परिणामी ईडब्ल्यू एस आरक्षणातून मराठा समाज बाहेर फेकला गेला. सरकार दहा टक्के स्वतंत्र आरक्षण ईडब्ल्यू एस मधून देत होतं. केंद्राच्या या आरक्षणामुळे राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या नोकर भरत्या आणि शिक्षण संस्थेमध्ये एकाच आरक्षणाचा लाभ घेता येत होता. यंदा ईडब्ल्यू एस मधून मराठा समाज बाहेर पडलाय. यानंतर मुस्लिम समाज आणि आरक्षणाचा सर्वाधिक लाभ घेताना दिसतोय. शिवाय मराठा समाजाला नव्याने मिळालेल्या आरक्षणाचा कट ऑफ ईडब्ल्यू एस पेक्षा जास्त आहे. याचा फटका मराठा समाजाला बसतोय. ईडब्ल्यू एस मध्ये मराठा समाजासोबत लिंगायत, मारवाडी, जैन, मुस्लिम हे घटक होते. या समूहातील विद्यार्थी मराठा लोकसंख्येच्या तुलनेने अत्यल्प होते. त्यामुळे या दहा टक्के आरक्षणाचा थेट लाभ मराठा समाजाला होत होता. ईडब्ल्यू एस मधून मराठा समाज बाहेर पडल्यानंतर परिस्थिती बदलली आहे. उदाहरणार्थ राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक बावीस नवी मुंबईच्या पोलीस भरतीची निवड यादी पाहूयात. यात ओपनची मेरिट लिस्ट सत्त्याण्णव तर ओबीसीची मेरिट लिस्ट पंच्याण्णव आणि ईडब्ल्यू एस ची मेरिट लिस्ट फक्त पासष्ट आहे. मराठा समाजाला मिळालेलं एस सी बी सीचं मेरिट लिस्ट त्र्याण्णव वरती गेलंय. पासष्ट ते त्र्याण्णव या मेरिटच्या फरकात अनेक मराठा युवकांच्या नोकर भरतीचं स्वप्न भंगलंय. आता ही यादी फक्त या संदर्भातील आहे. इतर अनेक भरत्यांमध्ये पॅटर्न हाच आहे.
ईडब्ल्यू एस पेक्षा एसईबीसीचं मेरिट लिस्ट जास्त आहे. ईडब्ल्यू एस आरक्षणातून मागासलेपणाच्या आरक्षणास पात्र नसलेल्या आर्थिक दुर्बल घटकांना आरक्षण देण्यात आलंय. आठ लाख रुपयांहून कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या घटकांना या आरक्षणाचा लाभ मिळतोय. फडणवीसांनी दिलेलं मराठा आरक्षण दोन हजार एकोणावीस पर्यंत टिकलं. उच्च न्यायालयात आरक्षण टिकवण्यात युती सरकार यशस्वी झालं. नंतर ठाकरेंच्या काळात दोन हजार एकवीस ला सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण रद्द केलं. यानंतर मराठा समाजाला तात्काळ दिलासा मिळावा यासाठी डब्ल्यू एस पर्याय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढे ठेवला. आरक्षणाचा लाभ न मिळाल्याने खुल्या प्रवर्गातील आर्थिक मागास घटकांना या आरक्षणाचा थेट फायदा झाल्याचं पाहायला मिळतंय.